neem karoli baba कायम अंगावर ब्लँकेट पांघरून असायचे. त्यामुळे कैंची धाम आश्रमात जेव्हाही कोणी भक्त जातो तो ब्लँकेट चढवतो. पण Virat Kohli, Mark Zuckerberg, Steve Jobs यासारखे भक्त लाभलेले neem karoli baba कोण होते? नीम करोली बाबांचं ब्लँकेट हे बुलेट प्रूफ होतं असं मानलं जायचं. त्याची एक इंटरेस्टिंग कहाणी आहे, ती सांगते. पण त्यानंतर या बाबांच्या गुफेबद्दलची सुद्धा एक खतरनाक स्टोरी आहे, ती देखील सांगते. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये या ब्लँकेटविषयी एक घटना घडली आणि नीम करोली बाबांच्या बुलेट प्रूफ ब्लँकेटबद्दल कुतूहल निर्माण झालं. मानसशास्त्रज्ञ richard alpert नीम करोली बाबांना भेटल्यावर बाबा ram dass झाले. त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये नीम करोली बाबांच्या चमत्कारांवर मिरेकल ऑफ लव्ह असं नावाचं एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात त्यांनी एकोणीसशे त्रेचाळीस मधल्या बुलेट प्रूफ ब्लँकेट नावाने एका घटनेचा उल्लेख केलाय. यातल्या कथेनुसार बाबा एकदा वृद्ध जोडप्याच्या घरी पोहोचले. त्यांचा मुलगा ब्रिटिश सैन्यात होता आणि दुसऱ्या महायुद्धात बर्मा फ्रंटवर होता. त्यांच्या घरी पोहोचल्यानंतर बाबा म्हणाले की रात्री ते इथेच थांबतील. ते जोडपं खुश तर होतं, पण त्यांच्याकडे महाराजांची सेवा करण्यासाठी काही नव्हतं, म्हणून दुःखीही होतं. पण जे काही होतं त्यात त्यांनी बाबांचं स्वागत आणि सत्कार केला. त्यानंतर बाबा एका खाटेवर ब्लँकेट ओढून झोपले. झोपताना त्यांना कोणी डिस्टर्ब करायचं नाही अशी त्यांनी सक्त ताकीद दिली होती. मग ते वृद्ध जोडपंही झोपायला गेलं. थोड्या वेळाने बाबा कन्हायला लागले. त्या आवाजाने जोडप्याची झोप उडाली. बाबांना काय होतंय या चिंतेत ते खाटेजवळ बसून राहिले. त्यांना असं वाटलं की जसं बाबांना कुणीतरी मारतंय. सकाळी बाबा उठले आणि ब्लँकेट त्या वृद्ध व्यक्तीला देत त्यांनी सांगितलं की हे गंगेत वाहून टाका, हे उघडून बघायचं नाही. शिवाय जाताना बाबांनी हे पण सांगितलं की काळजी करू नका, महिनाभरात तुमचा मुलगा परत येईल. जेव्हा ते वृद्ध व्यक्ती ब्लँकेट नदीत टाकायला गेले तेव्हा त्यांना जाणवलं की त्यात काहीतरी लोखंडी वस्तू आहे. पण बाबांनी तर ते ब्लँकेट त्यांच्या समोरच घडी करून बंद केलं होतं. पण बाबांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी ते तसंच गंगेत वाहून टाकलं. साधारणतः एक महिन्यांनी त्या वृद्ध जोडप्याचा मुलगा घरी परत आला. फार आनंदी होता. त्याने किस्सा सांगितला की एकदा तो शत्रूंनी वेढलेला होता. रात्रभर गोळीबार सुरू होता. त्याचे सर्व सोबती मारले गेले, पण तो एकटा मात्र वाचला. मी कसा वाचलो ते मला माहिती नाही. त्या जपानी सैन्याच्या रात्रभराच्या गोळीबारात तो जिवंत वाचला. हीच ती रात्र होती जेव्हा बाबा त्यांच्या त्या वृद्ध जोडप्याच्या घरी थांबले होते. म्हणूनच richard alpert यांनी त्यांच्या मिरॅकल ऑफ लव्ह या पुस्तकात या ब्लँकेटला बुलेट प्रूफ ब्लँकेट असं म्हटलंय. बाबा स्वतः नेहमी ब्लँकेट वापरायचे, त्यामुळे आजही बाबांचे भक्त कैंची धाम इथल्या मंदिरात ब्लँकेट अर्पण करतात. बाबांच्या गुफेची सुद्धा अशीच एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. बाबांनी फारुखाबादच्या ज्या गावात अनेक वर्ष मुक्काम केला तिथे एका शेताच्या जमिनीच्या खाली एका गुंफेत तप केला होता. त्याच्या तब्बल तीस वर्षानंतर एका शेताखाली त्यांची गुफा सापडल्याचं समोर आलं.
बऱ्याच वर्षांपासून या गुफेचा शोध सुरू होता. काहींना ही दंतकथा वाटायची, पण अचानक जानेवारी महिन्यात ही गुफा सापडली. विशेष म्हणजे निसर्गात एवढे बदल होऊन सुद्धा ही गुफा सुरक्षित आहे. जेव्हा ही गुफा उघडली तेव्हा इतक्या वर्षानंतरही गुफेतील हवन सामग्रीचा दिव्य असा सुगंध येत होता, असा दावा डॉक्टर जया प्रसाद यांनी त्यांच्या श्री सिद्धी मा या पुस्तकात केलाय. तब्बल तीस वर्षानंतरही हा सुगंध कसा काय येऊ शकतो याचंच सर्वांना आश्चर्य वाटलं. बाबा नीम करोली यांचं खरं नाव लक्ष्मीनारायण शर्मा होतं. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातल्या अकबरपूर या गावात झाला होता. एकोणीसशेच्या सुमारास त्यांचा जन्म झाल्याचं सांगितलं जातं. किशोर वयातच त्यांनी घर सोडलं आणि ते संन्यासी झाले. नीम करोली नावाच्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली. नीम करोली बाबा हे हनुमानाचा अवतार आहेत असं त्यांचे भक्त मानतात. बाबांनी आपल्या आयुष्यात एकशे आठ हनुमान मंदिरं बांधली. ते हनुमानजींचे परम भक्त होते. त्यांची गणना विसाव्या शतकातल्या महान संत आणि दैवी शक्ती असलेल्या संतांमध्ये केली जाते. त्यांच्याबद्दल अनेक चमत्कारिक कथा सुद्धा सांगितल्या जातात. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली असं मानलं जातं. उत्तराखंडच्या कैची धाममध्ये बाबा नीम करोली यांचा आश्रम आहे. एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यांनी कैची धामची स्थापना केली होती. nanitalच्या पंतनगर इथल्या आश्रमात एखादा भक्त इच्छापूर्तीसाठी गेला तर तो रिकाम्या हाताने कधीही परतत नाही असंही मानलं जातं. इथं बाबांची समाधी आणि हनुमानजींचं मंदिर सुद्धा आहे. या ठिकाणी देशातूनच नाही तर विदेशातून सुद्धा भाविक येतात. प्रसिद्ध अभिनेत्री जुलिया रॉबर्ट्स, ॲपलचे सर्वेसर्वा Steve Jobs आणि फेसबुकचे सहसंस्थापक mark Zuckerberg हे दिग्गज सुद्धा करोली बाबांचे भक्त आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये Steve Jobs यांनी भारताला भेट दिली होती तेव्हा जॉब्सने निवृत्त होण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा ते नीम करोली बाबांना भेटायला गेलेले, पण त्याआधीच बाबांचं निधन झालं होतं. Steve Jobs काही दिवस आश्रमात राहिले आणि ध्यान आणि योगासनं केली आणि त्यांचा निर्णय बदलल्याचं ते सांगतात. फेसबुक विकण्याविषयी जेव्हा झुकेरबर्ग संभ्रमात होते तेव्हा Steve Jobs यांनी झुकेरबर्गला कैची धामला जाण्याचा सल्ला दिला होता. तसंच बाबा नीम करोली यांना सफरचंद खूप आवडायचं आणि त्यावरूनच स्टीव्ह जॉब्सना ॲपलच्या लोगोची कल्पना सुचली होती असंही सांगितलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.